हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं स्नेहाज किचनमधून मनापासून स्वागत. आज आपण बनवूयात नाचणीची पौष्टिक आंबील. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक बाऊल, तीन चमचे नाचणीचे पीठ आणि दोन चमचे दही घेतलेले आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करूयात आणि छान अशी याची स्लरी बनवून घेऊयात दही घालून. ही आंबील खूप छान होते आणि आपल्या शरीराला थंडावा देणारी आहे, उष्णतावर्धक आहे, पौष्टिक आहे. बघा, हे छान बॅटर मिक्स करून घ्यायचं, एकसारखं हलवायचं, अजिबात गुठळी नाही राहिली पाहिजे त्या पिठाची. एक दोन ते तीन मिनटं फेटल्यावर छान मिश्रण तयार होतं. लागेल तसं पाणी घालून फेटून घ्यायचं. हे बघा, तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपत पातळ आपल्याला पीठ करायचं आहे. सरसरीत एकदम पीठ झालं पाहिजे. जर तुम्हाला दही नसेल तर तुम्ही ताकातही असंच पीठ भिजवू शकता, पाणी ताक ताक घालून डायरेक्ट. आता मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तीन चमचे पिठासाठी चार वाट्या पाणी ठेवलेलं आहे आणि त्यात आलं आणि लसूण ठेचून घातलेलं आहे. दहा मिनटं पाणी उकळून घ्यायचं आणि त्यात मी थोडेसे अख्खे धणे अख्खे सॉरी अख्खे जिरे टाकलेले आहेत. हे पाणी आता दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं. पाणी झाकून ठेवलं की ते लगेच उकळलं जातं. आता छान उकळी आलेली आहे पाण्याला. त्यात आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे ते त्यात ओतून द्यायचं. अगदी पाच ते दहा मिनटात रेसिपी तयार होते ही. तुम्ही करून बघा, खूप छान होते. उन्हाळ्यात प्यायला खायला एकदम छान असते. हे मिश्रण ओतल्या ओतल्या लगेच पीठ हलवून घ्यायचं, नाही तर त्या पिठाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे लगेच हलवायला सुरुवात करायची. बघा, एकसारखं हलवत राहायचं, जशी आपण कढी हलवतो तशी. एक पाच मिनिटात त्याला उकळी आली की आपली आंबील तयार होते. हे oil free recipe आहे, अजिबात आपण कुठेही यात ऑइल वापरलेलं नाही आणि उष्णतावर्धक आहे, शरीराला थंडावा देणारी आहे. खूप हेल्दी रेसिपी आहे, लहान मुलांसाठीही उन्हाळ्यात खायला खूप छान आहे. नक्की तुम्ही करून बघा. बघा, आता दणदणीत अशी उकळी आलेली आहे आणि आपली आंबील अशी मस्त तयार झालेली आहे. अगदी चार ते पाच मिनिटात होते. खूप पौष्टिक रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हे बघा, आपली आंबील एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. ही थंड झाल्यावर अजून घट्ट होते. आता आपण सर्व करूया. त्यामुळं गरम असताना थोडीशी पातळच ठेवायची, अगदी घट्ट नाही करायची. हे बघा, आपली एक पाच ते दहा मिनिटात आपली रेसिपी तयार आहे. हे बघा, मी कोथिंबीरीने गार्निश केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you thank you for watching.